जय संविधान. मी अनिकेत मोहिते, आपल्या Baramati Samachar या वृत्तपत्राच्या माध्यमातून आज बारामतीकरांना अतिशय महत्त्वपूर्ण विषय सांगण्यासाठी अ, इथं आलेलो आहे. मी अ, काल आमच्या संघटनेने, National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेने संघटनेच्या वतीने <clears throat> आम्ही प्रा प्रांतसाहेब बा बारामती व डी वाय पी साहेब यांची भेट घेतलेली असून बारामतीमध्ये जो पंचमीच्या काळामध्ये अ, नायलॉनचा मांजा, चायनीज मांजा विक्रीस येतो व त्याच्यातून जे अपघात अ, घडत आहेत, बारामतीमध्ये गेल्या वर्षी अनेक अपघात घडले होते, यावर्षी तसे अपघात घडू नयेत याच्यासाठी अ, त्या नायलॉन मांजाच्या प्रतिबंधात्मक उपाययोजना या प्रशासकीय स्तरावरती राबवाव्यात. अ, पोलीस निरीक्षक व बारामती नगर परिषदेचे सी ओ हे जबाबदार या दोन अधिकाऱ्यांनी अ, दख जबाबदारीने दखल घेऊन बारामतीकरांच्या जीविताच्या जीविताची काळजी म्हणून या नायलॉन मांजाला मार्केटमध्ये येण्यापासून रोखलं पाहिजे आणि ह्या मांजाचा वापर हा सर्वसामान्य लोकांनी अ, न करावा याच्यासाठी ठोस उपाययोजना राबवाव्यात व राबवाव्यात व याची जनजागृती करावी. पण हे होताना दिसत नाही. असे यावर्षी न झाल्यास संबंधित अ, पोलीस निरीक्षक व अ, मुख्य अधिकारी बारामती यांच्यावरती कायदेशीर कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही प्रांत साहेब व डीवायएसपी साहेब यांना आज पत्र दिलेलं असून येणाऱ्या काळामध्ये जर मा मांजा उपलब्ध झाला आणि त्याच्यात त्याच्यातून कोणाची जीवितहानी झाली, कोणाला मांजा कापला, तर बारामती अ, प्रांत अधिकारी कार्यालय या यावरती आम्ही अ, मोठ्या मोर्चाचे आयोजन केलेलं आहे.